हार अर्पण करावा.
मासाहेब.
जरा ऐका. हा. या ठिकाणी शाखा संवाद यात्रेच्या रूपानं सन्मान्य आदित्य साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी भटवाडी शाखेच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करतोय. नंतर माननीय सचिन भाऊ आहेर यांना मी विनंती करतो आमदार साहेबांना की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
शाखा क्रमांक एकशे अठ्ठावीसच्या विद्यमानाने या शाखा संवादाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तुम्हा आपल्या सर्वांचे आवडते नेते, युवा सेनेचे अध्यक्ष आदरणीय आदित्य ठाकरे साहेब, मंचवर मंचावरती उपस्थित विभाग प्रमुख आमचे सहकारी सन्मान्य श्री सुरेश पाटीलजी, उमेदवार आदरणीय संजय भाऊ पाटीलजी, माननीय आमदार रमेश कोरगावकरजी, आदरणीय दत्ता दळवीजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले शाखेतील सर्व सन्मान्य पदाधिकारी, या विभागातील सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले तमाम शिवसैनिक, मतदार बंधू भगिनी बांधवां, तरुण सहकारी मित्रांनो, खरं तर भटवाडी आणि विशेषतः हा घाटकोपर सारखा परिसर आणि त्याचा पक्षाशी एक वेगळं आणि आगळं वेगळं नातं आहे. ज्या ज्यावेळी कुठचाही संकट आला, कुठची अडीअडचण आली आणि पक्षाच्या बद्दलच्या अनेक काही ज्या गोष्टी आणि भूमिका झाल्या, त्यावेळी नेहमीच घाटकोपरकरांनी साथ देण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आघाडी जर कोणाची देण्याची काम जर भूमिका घेतली असेल तर ती शाखा क्रमांक एकशे अठ्ठावीस ती घेतलेली हे कोणी नकारू शकणार नाहीये. आणि जे उडाले ते कावळे आणि राहिले ते, ही लढाई ही आता फक्त तुमच्या आपल्या पुरता मर्यादित राहिलेली नाहीये. खरं तर ही लढाई वेगवेगळ्या विषयावरती पण आपल्याला लढता येण्यासारखी आहे. कारण देशामध्ये तुम्ही बघताय की या देशामध्ये फक्त दोनच लोकांचा कल्याण झालेलं आहे, एक अडाणी आणि दुसरा जो चारानेचा चुरण विकत होता, ज्याच्या डोक्यावरती ज्यांचा तेल लावल्यानंतर आहे ते केस राहतील की नाही राहतील माहित नाही. माहित आहे ना कोणाबद्दल बोलतोय मी? जो जंतर मंतर मध्ये लंगोट घेऊन पळून गेला आणि नेहमी डोळा मारणार मारणारा त्याचा आज उत्पन्न किंवा त्याच्या कंपनीचा पतंजलीचा टर्नओव्हर हे तीस हजार कोटीवरती गेलेलं आहे. म्हणजे या देशामध्ये जर भलं जर झालं असेल तर या दोन लोकांच्या वरती तिसऱ्याचा भलं झालं नाही. वाढलेली महागाई कमी करू म्हणून सांगणारे आज पिता इराणी कुठे दिसत नाही. आता नवीन जुमला झालेले आहेत की जेवढं काही काळाधन जे आमच्याकडे आता प्राप्त होणार आहेत ते संपूर्ण आम्ही मतदारांना वाटणार आहोत. अहो, एवढंच जर वाटायचं असेल तर भारतीय जनता पार्टीला आमचं म्हणणं आहे की इलेक्शनच्या बॉन्डच्या माध्यमातून जे कोटीवधी रुपये तुमच्याकडे जमा झालेले आहेत त्याचे अर्धे दिले तरी देखील देश तुमचा स्वागत केल्याशिवाय राहणार नाही किंवा आभार मानल्याशिवाय राहणार नाही. असो, हे तर पैसे नंतर द्या, पण पहिला पंधरा लाखाचा तर हिसाब द्या. प्रत्येकांच्या खिशामध्ये किंबहुना खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये मिळतील म्हणून घेऊन जुमला करण्याचं काम केलं. वर्षाला दोन कोटी तरुणांना रोजगार देण्याची भूमिका घेतली जाईल म्हणून घेऊन घोषवाक्य केली. परंतु आजही तुम्ही बघता की तरुणांना रोजगार नाही. आहे ते रोजगार जे आपले नेते आदरणीय आदित्यजींनी या राज्यासाठी आणण्याचं काम केलं, या सत्ताधाऱ्यांनी त्यांना विकून देण्याची भूमिका घेतली आणि गुजरातच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून फॉक्सकॉन सारखा मोठा उद्योग ज्यामध्ये एक लाख पेक्षा जास्त लोकांना तरुणांना रोजगार मिळाला असता तो देखील विकण्याचं काम या आणि करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. आता जर काही लोक जे आहेत त्याचा उल्लेख करतात गद्दारी झाली गद्दारी झाली, पण साहेब माझा तर वेगळंच म्हणणं आहे. ही गद्दारी का आता झाली नाहीये, ही गद्दारी दोन हजार सतरा पासून आपल्या बरोबर चाललेली आहे. आणि हे मी बोलत नाही तर याच भागाचे माजी खासदार यांनी परवाच्या दिवशी मुंबई तकच्या चॅनलमध्ये हे स्पष्ट केलं की हो की मला आदेश त्यावेळीचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले होते शिवसेनेच्या बद्दल नाहक बदनामी करण्यासाठी. अहो, जर एवढा जर भ्रष्टाचार झाला असा तुमचा जर त्यावेळी आरोप होता, दोन हजार अठरा पर्यंत तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री होता, का नाही चौकशी करण्याची हिंमत झाली? आज कोविडच्या नावाखाली तुम्ही चौकशीचा ससेमेरा लावण्याचं काम महानगरपालिकेवरती करतायत, का नाही पिंपरी चिंचवडमध्ये चौकशी लावताय? का नाही पुण्यामध्ये चौकशीचा ससेमेरा होतोय? का नाही ठाण्याची चौकशी होते? या असंख्य गोष्टी सांगण्यासारखे आहेत, पण ज्यांना मिळाला त्यांना मिळाला, जे गेले त्यांना गेले. परंतु आज तमाम महाराष्ट्रातील जनता ही पेटून उठलेली आहे की अशा गद्दारांना आता थयमय करण्याचं काम केलं जाणार नाही. ह्याला कुठच्याही प्रकारे जर रोखायचं असेल तर आगामी लोकसभेमध्ये पूर्ण ताकदीने आम्ही ह्यांच्या विरोधात मतदान केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हे अभिवचन आता मतदार घेण्याचं काम केलेलं आहे. जी गेले त्यांची अवस्था तर आता सांगण्याची काही गरजच नाहीये. आपल्यातून जाणारे जी लोक वाघाचे डरकाळी करून गेले, पण आता त्यांचा हंटर तिसराच चालवतोय. म्हणजे हे दुर्दैवी आहे की या अगोदर तर साहेब काही लोक काहींचा माईक खेचत होते, आता तर पक्षाची उमेदवारी पण खेचून घेण्याचा प्रयत्न करतायत. दुसऱ्या पक्षाच्या नेत्याच्या मुलाचा घोषणा देखील तिसऱ्याच पक्षाचा माणूस करतोय. ही जर अवस्था जर एका राज्याची आणि राजकीय पक्षाची जर आणि एक प्रमुख नेतृत्व करणारी होणारी असेल तर दिशा कुठे चाललेली आहे, कशा प्रकारे चालली आहे. आणि म्हणून ही लढाई ही लढाई ही लोकसभेची मर्यादित नाहीये, ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाही वाचवण्याची लढाई आहे आणि निष्ठेने राहणारी जी आपल्या बरोबर जी लोक आहेत त्यांची ही लढाई आहे. आणि म्हणून ही लढाई लढत असताना ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल त्यावेळी इतिहासामध्ये तुमची नावं देखील कोरलं जाणार आहेत की एका बाजूला कोटीवधी रुपयाची निधी होती, निधीच्या विकासाच्या माध्यमातून अनेक कोटीवधी रुपये आपल्याला मिळू शकले असते, पण त्या